चिकनची ही नवी रेसिपी एकदा माझ्या पद्धतीने करून पहा, खरोखर सर्वजण म्हणतील वाह काय चिकनची भाजी बनली. तर चला हे चिकन घेतलं मी. सर्वात आधी चिकनची भाजी हे जे आहे ना चिकन हे धुवून घेऊ. सर्वात आधी चिकन एखाद्या गंजात किंवा भांड्यात काढून घ्यायचं आणि त्याच्यात मी पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त चिकन दोन तीन पाण्याने चकचक धुवून घ्यायचं. एक पाण्यानं धुवून घेतलं, आता दुसरं पण पाणी घेतो आणि दुसऱ्या पाण्यात मस्त चकचक चिकन धुवून काढू. चिकनच्या वरचं सर्व चिलबट काढून घ्यायचं. तर मंडळी मी मस्त दोन ते तीन पाण्यानं चिकन चकचक धुवून घेतलं, त्याचं जे खराब पाणी होतं ते फेकून दिलं. <laughs> आता सुरुवात करू चिकनच्या भाजीची. दोन मीडियम आकाराचे कांदे घेतले, ते कसे कापायचे झाले या सांगतो. कांद्याचा मागचा पुढचा भाग जो आहे ना तो सर्व काढून घ्यायचा आणि त्याचे फोत्रही काढून घ्यायचे. आता दोन्ही कांद्याचे मी फोत्र काढून घेतले. आता हे फोत्र जे आहेत की नाही मी चुलीत देतो टाकून, काढून केले गळ्या टाकून असे चार तुकडे करून घ्यायचे. या पद्धतीनं कापले. आता दुसरे तसेच मी कांदे कापून घेतो. आता दुसरा कांदा तसाच कापून घेतला, झाले चार तुकडे. आता हे ठेवू बाजून. लसण काढून घेऊ. लसणाच्या अशा दहा बारा पाकळ्या काढायच्या, जास्त नाही. याचे सर्व फोत्र काढून घेतो. जर जराशी चिकनची भाजी जी आहे ना आपली जराशी आगळी वेगळी आहे, जराशी हटके आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जशी मी भाजी बनवून राहील ना तशी चिकनची भाजी तुम्ही पण बनवा आणि तुम्ही भाजी केल्याच्या नंतर मला कमेंट करून सांगा की खरोखर भाजी कशी झाली म्हणून.
लसूणही काढून झाला. आता घेतले एक टमाटर, एकच घ्यायचा आहे, हे मोठा आहे. टमाट्याच्या वरचा भाग मी कापून काढून फेकून द्यायचा आहे. आणि याचे जे तुकडे आहेत ना तर चार करायचे आहेत आपल्याला. जर लहान असतील, तुमच्याजवळ जर लहान जर टमाटे असतील तर तुम्ही दोन घेतले चालतात. आता हे मोठं आहे म्हणून मी एकच घेतलं. तर चला आता कढई घेऊ. तर चला आता आपण एक कढई घेऊ मस्त आणि चुलीवर ठेवून देऊ. कढई मस्त गरम झाली, त्याच्यात एक गिलास पाणी टाकून घेऊ. आणखीन अर्धा गिलास पाणी टाकून घेतो. आपण जे दोन कांदे घेतले होते ना त्या कांद्याचे तुकडे तुकडे असे आपल्या कढईत टाकून घ्यायचे आहेत. पाणी गरम झाल्याबरोबरच तुम्हाला हे तुकडे टाकून द्यायचे आहेत कांद्याचे. कांदे टाकल्याच्या नंतर आपण जे टमाटे कापले ना ते टमाटे पण टाकून घेऊ. टमाट्यानं मस्त फ्लेवर मस्त एकदम आपली चिकनची भाजी जी आहे ना तर एकच नंबर बनते. आता टाकू आपण त्याच्यातनी लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या दहा बारा घेतल्या मी. तुमची भाजी जर चिकनची भाजी जर जास्त असेल तर तुम्ही जास्त वाळून पण घेऊ शकता साहित्य. दोन मिरच्या घेत घ्यायच्या, मिरच्यानं मस्त फ्लेवर येते आपल्या चिकनच्या भाजीले. अद्रकचे तुकडे टाकून घ्यायचे, कारण की अद्रकचा तुकडा तर आपल्याला पाहिजेच चिकनच्या भाजीतनी. दालचिनीचे तुकडे, लवंगा, चक्रफूल, इलायची, काळे मिरे. आता हे सर्व गरम मसाले जे आहेत ना तर ते आपण या पाण्यात टाकून घेऊ. सर्व साहित्य आपण टाकून घेतलं उकळत्या पाण्यातनी. आता लगेच याच्यात चिकन टाकून घ्यायचं आणि हेच प्रोसिजर करायची बरं, कारण की हे जराशी हटके आहे, वेगळी आहे. याच पद्धतीने आपल्याला चिकनची भाजी करायची आहे. चिकन टाकल्याच्या नंतर मीठ टाकून घ्यायचं आणि एक वेळ परतून घ्यायचं. याच्यात आणखीन काहीच टाकायचं नाही आहे, फक्त मी जेवढं साहित्य सांगितलं तेवढंच टाकून घ्यायचं. आता याच्यावर झाकण ठेवू दहा मिनिटं आणि असंच आपल्याला चिकन हे शिजून घ्यायचं आहे. तर चला आता दहा मिनिटं झाले आपल्याला चिकन शिजवायला टाकून. आता चिकन पाहू आपण शिजलं का नाही. हा चिकन शिजलं मस्त, कारण की दहाच मिनिटात चिकन शिजते. याच्यातले जे चिकनचे पीस आहेत की नाही ते असे प्लेटीतनी वेगळे काढून घ्यायचे. चम्मच न जर निघत असतील तर चम्मच नाही काढले तर चालतात, आणि तुमच्याजवळ असं जर पकडायचं असेल तर यानं काढून घ्यायचं, म्हणजे यानं चटके लागत नाहीत. आपल्याला मसाले याच्यातले हे काहीच काढायचं नाही आहे, फक्त चिकनचे पीस काढायचे आहेत. बाकीचं जे साहित्य आपण टाकलं ना याच्यातनी, कांदे, टमाटर, लसण हे सर्व याच्यातच राहू द्यायचं आहे.
आता चिकन तर आपण एका प्लेटीत काढून घेतलं. आता काय करायचं, हे टमाटर जे दिसते ना तुम्हाला, त्या टमाट्याचे साल्ट वरचे वरचे साल्ट दिसतात तुम्हाला, हे लगेच निघून जातात. हे बा, हे अशा साईडनं काढून घ्यायचे, या फोतरायचं आपल्याला काही काम नाही. शिजवल्याच्या नंतर बातच निघतात हे फोतर. आता हे टमाटे आपण काढून घेऊ. जर यांना जर निघत नसतील तर काय करायचं, एक झारा घ्यायचा आणि झाराने याच्यातलं सर्व साहित्य आहे ना तसं झारून घ्यायचं पाणी याच्यातलं, आणि एका प्लेटीत सर्व साहित्य काढून घ्यायचं आता या पद्धतीनं. आता हे चिकनचे जे पाणी आहे मसाल्याचं टमाट्याचं, हे पाणी फेकून नाही द्यायचं आहे, एका डब्यात आपण काढून घेऊ. या डब या पाण्याचं पण आपल्याला काम आहे बरं. आता हे कढई साईडनं ठेवून देऊ आणि आपण जे मसाले काढले होते ना तर हे मस्त वाटून घेऊ, बारीक करून घेऊ. मिक्सरातून काढले तरी पण चालतात. तर चला आता मी हे वाटून घेतो. तर चला पेस्ट वाटून घेतली मस्त आणि त्याचं पाणी पण काढून घेतलं. आता हे साईड ठेवून देतो. तर चला कढई घेऊ, चुलीवर ठेवून देतो. तर चला आता कढईत तेल टाकून घेऊ. तेल तुमच्या प्रमाणात कमी जास्त तुम्ही करू शकता. तेल गरम झाल्याच्या नंतर एक तेजपत्ता टाकून द्यायचा. तेजपत्ता टाकल्याच्या नंतर आपण जे पेस्ट बनवली ना हे पेस्ट या तेलात टाकून घ्यायची आणि मस्त फिरून घ्यायचं. याच्यात जे तुम्हाला पाणी दिसते की नाही, या पेस्ट मध्ये जे पाणी आहे हे पाणी सर्व आटलं पाहिजे, याचं तेल असं सुटलं पाहिजे आजूबाजून, तोपर्यंत आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही पेस्ट मधलं सर्व पाणी आटलं. आता फक्त याला तेल सुटलं, तुम्हाला आजूबाजून दिसत असेल हे पाहे, असं तेल सुटू द्यायचं आहे. नंतरच आपल्याला याच्यात मसाले टाकायचे आहेत. तर चवीपुरतं मीठ टाकायचं, काळा मसाला, जिरं पावडर, हळद आणि मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आता हे मस्त परतून घेऊ. परतल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपण जे पेस्टचे जे पाणी काढलं होतं ना ते टाकून घेऊ आणि परतून घेऊ मस्त. हे सर्व मसाले जे आहेत ना हे सर्व मिक्स करायचं आहे आपल्याला आणि दोन मिनिटं आपल्याला हे असंच चुलीवर शिजून घ्यायचे आहे. हे ग्रेव्ही जे दिसते ना तुम्हाला तर याला मस्त तर्री येईपर्यंत असं शिजून घ्यायचं आहे. आपली ग्रेव्ही मस्त तयार झाली, एकदम मस्त तर्री, लाल सरक तर्री आली. त्याच्यानंतर काय करायचं, पण सर्व पाणी आटू द्यायचं बरं, नंतरच आपल्याला हे शिजलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे. तर सर्व पाणी आटलं आणि मस्त तर्री आली त्याले. आता मी हे चिकनचे पीस याच्यात टाकून घेतो.
आता मस्त परतून घेऊ. दिसत असेल तुम्हाला किती मस्त घट्ट घट्ट एकदम ग्रेव्ही तयार झाली आपली. त्याच्यानंतर काय करायचं, अर्धा कप दही घेतलं मी, तुम्ही फ्रेशही घेऊ शकता किंवा आंबट असलं तरी पण चालते. अर्धा कप दही टाकल्याच्या नंतर मस्त परतून घ्यायचं आहे सर्व चिकन. दही टाकल्यानं आपल्या चिकनची जी भाजी आहे ना तर त्याची टेस्ट आणखीन वाढते, त्यासाठी थोडंसं दही असलं तर टाका. जर दही नसलंही तर थोडंसं तुम्ही निंबू असेल तर निंबू टाकलं तरी पण चालते, निंबाचा रस. तर आता मस्त परतून घेतलं आपण, याच्यावर दोन मिनिटं झाकण ठेवून देऊ आता. तर चला आता दोन मिनिटं झाले, झाकण काढून घेतो आणि एक वेळ मस्त परतून घेतो. तर पाहू शकता किती मस्त आपल्या चिकनची भाजी तयार झाली, एकच नंबर झाली. तर हे चिकनची नवी रेसिपी आहे, एकदा माझ्या पद्धतीनं तुम्ही पण करून पहा. पाहुणे जर आले ना तर आवर्जून करा अशी भाजी चिकनची. सर्वजण म्हणतील की वा काय चिकनची भाजी बनवली. तर आता आपण जे पाणी काढलं होतं ना चिकनचं, हे दिसत असेल, हे टाकून घेऊ सर्व साईडनं आणि एक वेळ मस्त परतून घेऊ. किती मस्त झाली चिकनची भाजी. आता एक उकळी येईपर्यंत झाकण ठेवून देऊ. तर चला मस्त उकळी आली, पाहू शकता तुम्ही किती मस्त घट्ट घट्ट चिकनची भाजी झाली आणि तर्री मस्त आली. आता त्याच्यावरून टाकू आपण थोडीशी कोथिंबीर कापलेली, एक वेळ मस्त परतून घेऊ. आता ह्या कढई जी आहे ना तर मी खाली उतरून दाखवतो तुम्हाला भाजी कशी झाली. तर ही झाली आपली चिकनची नवीन रेसिपी, नवीन पद्धतनं एकच नंबर बनते आपली मस्त चिकनची भाजी. आजची नवीन रेसिपी तुम्हाला चिकनची कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी आजची नवीन चिकनची रेसिपी नवीन पद्धतीनं तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. एकच नंबर बनते बरं भाजी चिकनची, नवीन पद्धत फक्त एकदा करून पहा. बाय.